Shri Gurudev Datta. आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होते, त्याचबरोबर आंघोळ केल्यानंतर या 11 चुका करू नका, नाहीतर रातोरात कंगाल बनाल. आंघोळ न करता आपण स्वयंपाक करत असू तर त्याचासुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते. याचा विचारही आपण कधी करत नाही. काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास सुरू होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या कारण आपण टाळायला हव्या. कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आंघोळीनंतर अशा कोणत्या चुका करू नयेत हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळते असते. त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरात अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते, मग आंघोळ न करता लगेचच चहा बनवला जातो, त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांनाच सकाळी कामानिमित्तानं लवकर बाहेर जायचं असतं, हे खरं आहे, पण अशा वेळीसुद्धा आंघोळ न करता स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवला जातो, पण हे चुकीचे आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आपल्या सर्वांना तर हे माहीतच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृतीसुद्धा त्या विचाराप्रमाणेच केली जाते. आणि आंघोळ न करता शिजवलेले गेलेले अन्नाची पवित्रता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनलं जातं, तेच अन्न आपण ग्रहण करतो. त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण घरात दरिद्रता आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्णब्रह्म आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होते. घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेचच धुवून टाकावी. स्वयंपाक झाला की आता देवाला नैवेद्य दाखवा, यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर ते देवाचा प्रसाद होतो.
आणि त्यानंतर जेवण करावे. पण हे सगळे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आंघोळीनंतर स्वयंपाक करू. त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा. आता हे सगळे ऐकून काही जणांना असं वाटलं असेल की सकाळी इतकी कामाची घाई असते, त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार? डबे बनवायचे असतात, डबे जाणं महत्त्वाचं असतं, तर आंघोळीसाठी आणखी लवकर उठावं लागेल. आता ही जर तुमची समस्या असेल तर अगदीच बरोबर आहे. पण यापुढची गोष्ट ऐका की आंघोळ करणं का गरजेचं आहे. गरुड पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू पक्षी राजा गरुडाला स्नानाचे फायदे सांगतात की रात्रीची वेळ माणूस खूप आरामात झोपतो तेव्हा त्याच्या शरीरात घाम येतो, त्याचबरोबर लाळही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारे अपवित्र गोष्टी जमा होतात. सकाळी उठल्यानंतर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची शुद्धता काढून टाकण्यासाठी आंघोळ फार महत्त्वाची आहे. म्हणून माणसाने सकाळी नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतर इतर धार्मिक कार्य करावीत. त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केले तर कोणतेही फळ मिळत नाही. उलट मनुष्य पापी बनतो आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो. स्नान केलं नाही तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जेथे अशुद्धता असते तेथे नकारात्मक शक्तीचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणात असं सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणजे नकारात्मक शक्ती या आंघोळ न करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करत राहते. या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मी वास नेहमी असतो. जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाटायला येतो. त्याला कधीही यश मिळू शकत नाही. याशिवाय भगवान पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा अनेक संकट येत राहतात. असेही मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नांचा प्रभाव, वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो. तुमची पाप धुतली जातात आणि तुमचा दिवस सुंदर तऱ्हेने सुरू होतो. मग तुम्हीच विचार करा की जर एखाद्या गोष्टीला धर्मशास्त्रात इतकं महत्त्व दिलं गेलं आहे तर नक्कीच ती गोष्ट महत्त्वाची आहे का? म्हणजे आंघोळ करणे हे जरी साधं वाटलं असेल तरीसुद्धा ते खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे हे मात्र नक्की आहे. आता पाहूया की गरुड पुराणानुसार आंघोळ केल्यानंतर अशा कोणत्या 11 चुका मनुष्याने करू नयेत. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्ट करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. पण वास्तुशास्त्रांमध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये या 11 चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे.
आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाच्या रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटत असतं आणि व्यक्ती टापटीप फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे म्हणतात, कारण यातून मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत आहे. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या. हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम ही तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते. म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत नकळत काही चुका घडतात. अशा चुका लवकरच बंद करा. आपले वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगते की या अशा चुकांमुळे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जे आपण दुर्लक्ष करू नयेत. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तुदोष केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टीचाही उल्लेख केलेला आहे. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतरही चुका करतात. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाने पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडताना ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचलेल्या त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहत असतो. या कारणामुळे माणसाची प्रगती खुंटते. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडी पाणी सोडल्यास भगवान वरूणही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घराचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू ग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूममध्ये बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागू शकतात. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे काही लोकांची ही वाईट सवय असते. ही आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हाला ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागते शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढते. ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात. कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये संघर्षांना सामोरे जावे लागते. बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत ठेवतात, सोडून देतात. तर ही चुका सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असते तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली जर सरळ ठेवली तर त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते. बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसा दवाखान्यात वाया जातात. घरातील माणसे एका पाठोपाठ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात या सर्व कारणामुळे गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायावर पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते. कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावावे. माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असं करू नये. कारण असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते किंवा मग केसातून पाणी टिपकत असतात. देखील भांगामध्ये सिंदूर भरू नये, कारण त्या ठिपक्याबरोबर भरलेला सिंदूर देखील खाली पडतो आणि अपमान होतो. आंघोळीनंतर लगेचच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारी कापावेत, याने लक्ष्मी प्राप्तीचे योग्य बनतात असे करणे शुभ मानले जाते. परंतु आंघोळी केल्यानंतर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुध ग्रह खराब होतो. आंघोळीनंतर बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नका. आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्येच पडून राहतात. ही सवय पूर्णपणे बंद करा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचे सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मानसन्मान याचा अभाव निर्माण होतो. बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकतात. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचे योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावे, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी ही पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका सुद्धा वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी दिवसात 2 वेळा तरी आंघोळ करायला हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहते आणि आपली योग्य पद्धत वाढते. निलगिरीचे तेल पाण्यामध्ये मिसळा. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या 2 आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात 1 चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल किंवा मग आंघोळीसाठी घेतलेले गरम पाणी तोंडात भरून गच्च गच्च धरावे. असे 2-3 वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यापासून आराम मिळेल.
आंघोळ करण्याची सुयोग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धत ही बदलली आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घेऊ शकतात, मात्र गरम पाणी घेऊ नये. ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही. थंड पाण्याने आंघोळ नेहमी करावी असं शास्त्रामध्ये देखील सांगितलं आहे. किंवा मग कोमट पाणी असावं अशा पाण्याचा वापर करावा ज्याने तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असे केल्याने रक्तवाहिनी आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. मात्र जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. विवस्त्र आंघोळ करणे पूर्णपणे निषिद्ध आहे. विवस्त्र आंघोळ करणाऱ्यांना शास्त्रात काय म्हटलं आहे? त्यावेळी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं जातं की गोपिका नदीवर निर्वस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे कपडे चोरले होते. ते कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णांनी त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटले की कधीही आपण निर्वस्त्र होऊन आंघोळ करणे चुकीचे आहे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण त्यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते. जर तुम्ही निर्वस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिक देखील खालावते व नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली तर तुमच्यासाठी चांगले राहत नाही. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करत तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही निर्वस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही. त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यावरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विना स्नान केल्याने पितरांचा कोप होतो. त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही निर्वस्त्र आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि निर्वस्त्र स्नान करणारे म्हणजे पितरांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे मानले जाते. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी निर्वस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टीची काळजी नक्की घ्या. जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.